काळूबाईच्या दर्शनासाठी जाताना प्रथम दाऊजी गुरुजींसमोर नतमस्तक व्हावे लागते. दाऊजी गुरुजी हे देवीचे शिपाई म्हणून ओळखले जातात. दाऊजींचा जन्म सातारा जिल्ह्यातील सुरूर गावात झाला. लहानपणापासूनच त्यांना देवसाधना आणि तंत्रक्रियेमध्ये विशेष रस होता. ही ओढ पाहून घरच्यांनी त्यांचा विवाह लावून दिला, पण विवाहानंतरही त्यांच्या साधनेत काहीही बदल झाला नाही. काही काळानंतर दाऊजींनी घर सोडले आणि बंगालमध्ये जाऊन माता कालीची साधना सुरू केली. सुमारे चौदा वर्ष कठोर तपश्चर्या करून ते तंत्र साधनेत पारंगत झाले. गावी परतल्यानंतर सुरुवातीला लोकांनी त्यांचा तिरस्कार केला. तेव्हा दाऊजींनी आपल्या तंत्रशक्तीने सहा बैल हवेत उचलून दाखवले. या चमत्कारानंतर अनेक लोक त्यांचे भक्त झाले आणि तंत्र साधना शिकू लागले. नंतर माता कालीने स्वप्नात येऊन दाऊजींना काळूबाईची साधना करण्याची आज्ञा दिली. त्या आज्ञेनुसार त्यांनी आपले संपूर्ण जीवन काळूबाईच्या सेवेत अर्पण केले. तंत्र साधनेद्वारे त्यांनी अनेक भक्तांच्या अडचणी दूर केल्या. या सेवेमुळे काळूबाई दाऊजींवर प्रसन्न झाली आणि त्यांना जिवंत समाधी प्राप्त झाली. म्हणूनच दाऊजींना काळूबाईचा शिपाई मानले जाते. अशी श्रद्धा आहे की मनापासून दाऊजींच्या समाधीसमोर नतमस्तक झाल्यास वाईट नजर व तंत्रबाधा नष्ट होऊन काळूबाई आणि माता कालीची कृपा लाभते.